ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील मारेकऱ्यांना तात्काळ पकडण्यात यावे या मागणीसाठी सोलापुरातील मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांकडून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीडचे पालकमंत्रीपद स्वीकारावे अशी मागणी देखील मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक अनंत जाधव यांनी केली. पुढे बोलताना ते म्हणाले, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीडचे पालकमंत्रीपद स्वीकारल्यास वाल्मिक कराडची दहशत कमी होईल. ही दहशत कमी झाल्यास बीड हे बिहारमध्ये नसून महाराष्ट्रात आहे हे लक्षात येईल, असेही जाधव म्हणाले. दरम्यान लवकरात लवकर घटनेतील आरोपी तसेच मुख्य सूत्रधाराला पकडावे अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी मराठा क्रांती मोर्चाचे दास शेळके, दिलीप कोल्हे, अमोल शिंदे, प्रताप चव्हाण, अनंत जाधव, सुनील रसाळे, श्रीकांत गाडगे, शशी थोरात, शेखर फंड, योगेश पवार, संजय शिंदे, महेश देवकर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या झालेली आहे. विधानसभेत सुद्धा हा प्रश्न अनेक आमदारांनी मांडला, परंतु जो कराड नावाचा आणि त्याचे
त्यांना सोडून दुसऱ्या लोकांवर गुन्हे दाखल झाले. जो मुख्य आरोपी आहे त्याच्यावर.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
संतोष देशमुखच्या खुन्याला अटक संतोष देशमुखच्या खुन्याला अटक
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
खुन्याला अटक संतोष देशमुखच्या खुन्याला अटक
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.